तीस दिवसात आयुष्य बदलू शकतं. नमस्कार मित्रांनो, आयुष्यात अशा काही गोष्टी असतात ज्याबद्दल आपण विचार करतो, बोलतो, पण प्रत्यक्षात आणण्याचं धाडस करत नाही. अशीच एक गोष्ट म्हणजे दारू सोडणे. तुमच्यापैकी किती जणांनी कधी ना कधी विचार केलाच असेल की मी दारू सोडायलाच हवी, किंवा तुमच्या जवळच्या कुणासाठी तरी तुम्ही हा विचार केला असेल. मग आता प्रश्न मनात येतो, हे खरंच शक्य आहे का? माझं शरीर, माझं मन या बदलासाठी तयार होईल का? तुम्ही फक्त तीस दिवसासाठी दारू सोडण्याचा निर्णय घेतला तर काय होईल? या तीस दिवसात तुमचं शरीर, तुमचं मन, तुमचं आयुष्य कसं बदलेल? आज आपण याच प्रवासाचा अनुभव घेणार आहोत. या व्हिडिओत प्रत्येक दिवसाचा, प्रत्येक आठवड्याचा कसा बदल होईल तुमच्या शरीरात पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्यास तुम्हाला समजेल की दारूचा एक थेंबही न घेता फक्त एका महिन्यात तुम्ही कोण असाल, या प्रवासात तुम्हाला कोणत्या अडचणी येतील, तुमचं मन, शरीर कसं बदलेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळेल की दारू सोडल्याने तुम्हाला काय मिळेल. हे सर्व काही थक्क करणार आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता एका नवीन प्रवासाला तीस दिवसाच्या सुरुवात करूया. पहिला आठवडा डिटॉक्सिफिकेशनचा काळ. जसं की जा दारू सोडल्याच्या प्रवासातील पहिला आठवडा सर्वात महत्त्वाचा असतो आणि आव्हानात्मक असतो. या काळात तुमचं शरीर अनेक वर्षापासून किंवा महिन्यापासून शरीरात साचलेले दारूचे विषारी घटक बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू करते. त्याला आपण डिटॉक्सिफिकेशन असे म्हणतो. सुरुवातीला पहिल्या तीन ते चार दिवसात तुम्हाला काही शारीरिक आणि मानसिक अस्वस्थता जाणवू शकते. शारीरिकदृष्ट्या तुम्हाला तीव्र डोकेदुखी, मळमळ, घाम येणे, अंग दुखणे आणि पोटेदुखी असे अनुभवसुद्धा येऊ शकतात. याच काळात तुमची झोपही विस्कळीत होईल. तुम्हाला झोप लागल्यास त्रास होतो किंवा मध्यरात्री अचानक जाग येईल आणि परत झोप लागणार नाही. पचन संस्थेवरही परिणाम होईल, ज्यामुळे काही लोकांना भूक लागत नाही तर काहींना खूप भूक लागेल. यासोबत तुमचे मनही अस्थिर होते. तुम्हाला खूप चिडचिड होईल, अस्वस्थता, कोणत्याही गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्यात अडचणी येतील. दारू पिण्याची तीव्र इच्छा, क्रॅव्हिंग वारंवार होईल, ज्यामुळे हा काळ आणखी तुम्हाला कठीण वाटू शकतो. चौथ्या दिवसापासून ही लक्षणे हळूहळू कमी होऊ लागतील. तुमचे शरीर स्वतःला दारूशिवाय काम करायला शिकवत असल्याने तुम्हाला थोडीशी ऊर्जा परत आल्यासारखं वाटेल आणि झोपही पूर्वीपेक्षा थोडीशी चांगली वाटू लागेल. या काळात शरीर स्वतःला पूर्वस्थितीत आणण्याचा प्रयत्न करते, ज्यामुळे अनेक अंतर्गत क्री प्रक्रिया अधिक चांगल्या प्रकारे काम करू लागतात. आणि हा काळ जरी आव्हानात्मक असला तरी हे सर्व बदल तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी होत आहेत. हा टप्पा पार केल्यावर पुढील प्रवास अधिक सोपा तुम्हाला वाटेल.
आता बघूया मित्रांनो, दुसऱ्या आठवड्यात काय होईल. दिवस आठ ते चौदा. स्थिरतेकडे वाटचाल. जसा की पहिल्या आठवड्यातील आव्हानात्मक डिटॉक्सिफिकेशनचा हा टप्पा यशस्वीरित्या पार पाडल्यावर तुमचा दुसरा आठवडा अधिक शांत आणि सकारात्मक वाटू शकतो. आता तुमचे शरीर दारूच्या गैरहजेरीत स्वतःला जुळवून घेत असल्याचं जाणवेल आणि या बदलामुळे फायदे तुम्हाला स्पष्टपणे दिसू लागतील. या आठवड्यात सर्वात मोठा बदल म्हणजे तुमची ऊर्जा पातळी, एनर्जी लेवल. पहिल्या आठवड्यात शरीर विषारी घटक बाहेर टाकण्याच्या कामात व्यस्त होते, त्यामुळे तुम्ही थकलेले वाटत होता. पण आता ही ऊर्जा तुमच्या दैनंदिन कामासाठी वापरली जाईल. त्यामुळे तुम्हाला दिवसभर चांगले ताजेतवाने वाटेल आणि उत्साही वाटेल. तुम्हाला सकाळी लवकर उठणे सोपे होईल आणि कामावर व इतर कामामध्ये अधिक लक्षही देता येईल. याचबरोबर तुमच्या झोपेत मोठी सुधारणासुद्धा होऊ शकते. दारूमुळे झोपेचे चक्र विस्कळीत झाले होते, पण आता ते पुन्हा नियमित होऊ शकतात. तुम्ही रात्री शांत गाढ झोप घेऊ शकता. याचा परिणाम तुमच्या मानसिक आरोग्यावरही होतो. गाढ झोपेमुळे तुमच्या मनातील अस्वस्थता, चिंता आणि चिडचिड थोडीशी कमी होईल. तुमच्या पचनसंस्थेबद्दल पूर्वीपेक्षा अधिक चांगल्या प्रकारे काम करू लागेल. दारूमुळे होणारी पोटदुखी, गॅस, ॲसिडिटीची समस्या कमी होईल. तुमच्या शरीराला आवश्यक असलेले पोषक तत्व आता चांगल्या प्रकारे शोषले जातील. यामुळे तुमची त्वचा, केस, नखे याचे आरोग्य सुधारण्यास मदत होईल. मानसिकदृष्ट्या या आठवड्यात तुम्ही अधिक शांत आणि स्थिर वाटू शकता. पहिल्या आठवड्यातील दारू पिण्याची तीव्र इच्छा आता कमी व्हायला लागेल. तुम्ही घेतलेल्या निर्णयावर तुम्हाला अधिक आत्मविश्वास वाटू लागेल. ही स्थिरता तुम्हाला पुढील प्रवासासाठी प्रोत्साहन देणारी असेल. थोडक्यात, दुसरा आठवडा म्हणजे तुमच्या शरीराच्या आणि मनाच्या आंतरिक दुरुस्तीचा काळ असणार आहे. तुम्ही आता दारूपासून दूर राहण्यासाठी केवळ स्वतःशी संघर्ष करत नाही, तर तुमचे शरीरही तुमच्या प्रयत्नांना सकारात्मक प्रतिसाद देत असतील. तिसरा आठवडा, जसं की दिवस पंधरा आणि एकवीस, पंधरा ते एकवीस. अभिनंदन, तुम्ही दारू सोडण्याच्या प्रवासातील सर्वात महत्त्वाचा टप्पा दुसरा पार केला आहे. आता तिसरा आठवडा तुमच्या शरीराच्या, मनाच्या आंतरिक दुरुस्तीचा आणि पुनरुज्जीवनाचा काळ असणार आहे. या टप्प्यावर तुम्हाला जे फायदे जाणवतील ते केवळ तात्पुरते नसून तुमच्या दीर्घकालीन आरोग्याशी महत्त्वाचे असतील. दिवस पंधरा ते अठरा, जसं की यकृताची दुरुस्ती आणि ऊर्जेत वाढ. या काळात तुमच्या यकृतावर म्हणजे लिव्हरवर झालेला दारूचा दुष्परिणाम कमी होईल. लिव्हर हे तुमच्या शारीरिक विषारी घटक बाहेर टाकणारे एक महत्त्वाचे अवयव असतं. दारूच्या अतिसेवनामुळे यकृतातील पेशी खराब होतात, पण आता दारू सोडल्यामुळे यकृतावरील ताण पूर्णपणे कमी होतो आणि ते स्वतःची दुरुस्ती करायला लागतात. यामुळे तुमच्या शरीरातील ऊर्जा आणखी वाढते, कारण शरीराला आता विषारी पदार्थांशी लढण्यासाठी ऊर्जा खर्च करावी लागणार नाही. या दिवसात तुम्ही स्वतःला अधिक उत्साही, कामात अधिक लक्ष केंद्रित करू शकता असं वाटेल.
दिवस एकोणीस ते एकवीस या चार दिवसात या टप्प्यावर तुमच्या प्रयत्नाचे दृश्य परिणाम तुम्हाला दिसायला लागतील. दारूमुळे तुमच्या शरीराचे जे निर्जलीकरण म्हणजे डिहायड्रेशन झाले होते ते आता भरून निघेल. याचा परिणाम तुमच्या त्वचेवर स्पष्टपणे जाणवू लागेल. त्वचेवरील कोरडेपणा आणि लालसरपणा कमी होईल, तसेच डोळ्याखालील सूजही कमी होईल. तुमची त्वचा अधिक चमकदार आणि टवटवीत दिसेल. या दिवसात तुमची झोपेची गुणवत्ता सुद्धा वाढेल. आता तुमची झोप फक्त नियमित नाही तर खूप गाढ आणि शांत असेल. यामुळे सकाळी उठल्यावर तुम्ही मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या पूर्णपणे ताजेतवाने वाटून घ्याल. यामुळे तुमची एकाग्रता, स्मरणशक्ती लक्षणीयरित्या सुधारेल. कामावर लक्ष केंद्रित करणे, निर्णय घेणे तुम्हाला सोपे जाईल. दारूमुळे मेंदूच्या कार्यक्षमतेवर झालेला परिणाम हळूहळू दूर होत आहे याचे स्पष्ट असे चिन्ह तुम्हाला दिसायला लागतील. थोडक्यात तिसरा आठवडा हा तुमच्या प्रयत्नाचे दृश्य परिणाम दाखवेल. तुम्ही आता केवळ दारूपासून दूर राहत नाही तर तुमचे शरीर आणि मन दोघेही तुम्हाला चांगला प्रतिसाद देत राहतील. हा टप्पा तुम्हाला अधिक आत्मविश्वास देईल आणि तुम्ही घेतलेल्या निर्णयावर तुम्हाला खूप अभिमान अभिमान वाटू लागेल. मित्रांनो, आता बघूया शेवटचा चौथा आठवडा, जसं की दिवस बावीस ते तीस. तुम्ही केवळ तीस दिवसासाठी दारू सोडण्याचा निर्णय घेतला होता मित्रांनो, पण आता या प्रवासाचा अंतिम टप्पा तुमच्यासमोर आहे. पहिल्या तीन आठवड्यामध्ये शरीराने आणि मनाने केलेले संघर्ष आता शांत झालेले असतील. या चौथ्या आठवड्यात तुम्ही फक्त शारीरिकदृष्ट्या निरोगी होत नव्हते तर एक व्यक्ती म्हणून भावनिक आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे बदलत होतात. हा काळ म्हणजे तुमच्या अस्तित्वाची एक नवीन ओळख, उज्ज्वल सुरुवात असणार आहे. तुम्ही मागे वळून पाहाल तर लक्षात येईल की पहिल्या आठवड्यातील ती चिडचिड, ती अस्वस्थता आणि दारू पिण्याची ती तीव्र इच्छा आता पूर्णपणे नाहीशी झाली होती. तुमचा मूड एखाद्या वादळानंतरच्या शांत समुद्रासारखा स्थिर झाला होता. तुमच्या मना मनात एक अनामिक शांतता, आनंद भरून राहिलेला जाणवेल. ही भावना कृत्रिम नाही मित्रांनो, तर तुमच्या शरीरातील नैसर्गिक रसायनाचे संतुलन परत असल्यामुळे आल्यामुळे निर्माण झालेली असेल. दारूच्या मोहापायी तुम्ही ज्या भावना दाबून ठेवल्या होत्या त्या आता पुन्हा स्वच्छ पाण्यासारख्या पृष्ठभागावर येत राहतील. तुमची स्मरणशक्ती आणि एकाग्रता इतकी वाढलेली असेल की तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल. कामावर लक्ष केंद्रित करताल, नवीन गोष्टी शिकसाल, नवीन निर्णय घेणे तुम्हाला सोपं वाटेल. ही केवळ बौद्धिक वाढच नाही तर तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढेल. आरशात पाहताना तुम्हाला एक नवीन व्यक्ती दिसेल जी अधिक शांत, अधिक मजबूत आणि स्वतःवर अधिक प्रेम करणारी जाणवेल. तुमच्या चेहऱ्यावरचा थकवा नाहीसा होऊन एक वेगळी चमक दिसेल. मित्रांनो, या चौथ्या आठवड्यात तुम्ही फक्त स्वतःसाठीच नाही तर तुमच्या जवळच्या लोकांसाठी अधिक चांगला व्यक्ती बनू शकाल. तुमच्या कुटुंबाचे नाते अधिक जिवंत आणि प्रेमळ होईलच आणि मित्रमैत्रिणीसोबतचा वेळ अधिक अर्थपूर्ण वाटेल. तुम्ही दारूच्या नशेत असताना गमावलेले अनेक क्षण आता तुम्हाला परत मिळतील. तीस दिवसाचा हा प्रवास केवळ दारू सोडवण्याबद्दल नव्हता, तर तो स्वतःला पुन्हा शोधण्याबद्दल होता. तुम्ही तुमच्या आंतरिक सामर्थ्याची, तुमच्या इच्छाशक्तीची आणि दडलेल्या तुमच्या दडलेल्या एका नवीन आनंदी व्यक्तीची ओळख करून घ्याल.
हा शेवट नाही मित्रांनो, हा एक नवीन आणि सुंदर आयुष्याची एक सुरुवात होती. मंडळी, दारू सोडण्याचा तुमचा निर्णय केवळ तीस दिवसासाठी नव्हता, तर तुमचे उर्वरित आयुष्याला एक नवी निरोगी दिशा देणारा होता. दारूच्या व्यसनामुळे शरीरावर होणारे दीर्घकालीन दुष्परिणाम थांबून तुम्ही आता अनेक गंभीर आजारांचा धोका कमी करू शकता. हा निर्णय तुम्हाला आयुष्यभर कसा फायदेशीर ठरू शकतो हे बघूया. दारूच्या अतिसेवनामुळे जसं की तुमच्या शरीरातील अनेक अवयवावर हळूहळू गंभीर परिणाम होत होता. सर्वात आधी यकृतावर म्हणजे लिव्हरवर हे दारूचे विषारी घटक बाहेर काढण्याचे काम करत असल्याने त्यावर मोठा ताण येऊ शकतो. दारूमुळे यकृताची सूज वाढू शकते आणि फॅटी लिव्हरची समस्या निर्माण होते आणि कालांतराने सिरोसिस सारखे गंभीर आजार होऊ शकतात. दारू सोडल्यानंतर तुमचे यकृत पूर्णपणे बरू बरे होऊ लागायला लागतील आणि अशी गंभीर आजारापासून थोडा तुम्हाला धोकासुद्धा कमी होईल. त्याचप्रमाणे दारूमुळे तुमच्या हृदयावर आणि रक्तवाहिन्यावर मोठा ताण येत होता. दारूचे दीर्घकालीन सेवन केल्यामुळे रक्तदाब, ब्लड प्रेशर वाढतो आणि ज्यामुळे हृदयविकाराचा झटका आणि पक्षाघात येण्याचा धोकाही वाढतो. दारू सोडल्यामुळे तुमचा रक्तदाब सामान्य होईल आणि हृदयाचे आरोग्य सुधारेल. या व्यतिरिक्त दारूमुळे तुमच्या शरीरातील पेशींच्या वाढीवर परिणाम होतो, ज्यामुळे काही प्रकारचे कर्करोग होण्याचा धोकाही वाढतो. यामध्ये अन्ननलिका, यकृत, तोंड, घसा, स्तन याचा समावेश असतो. दारू सोडल्यामुळे या कर्करोगाचा धोकासुद्धा लक्षणीयरित्या कमी होतो. या सर्व गंभीर शारीरिक फायद्याबरोबरच तुमचा मेंदूही दारूच्या प्रभावापासून पूर्णपणे मुक्त होतो आणि यामुळे तुमच्या मानसिक स्थिरतेवर आणि निर्णयक्षमतेवरती सकारात्मक परिणाम होतो. तुम्हाला अधिक शांत, समाधानी, आनंदी वाटू लागेल. दारू सोडल्याने तुमचे आयुष्य सुरक्षित होते असे नाही, तर तुम्हाला दीर्घायुष्य आणि अधिक गुणवत्तापूर्ण जीवन मिळते. हा एक असा मोठा निर्णय आहे जो तुमचे भविष्य सुरक्षित करतो आणि तुम्हाला एक निरोगी, आनंदी आयुष्य जगण्याची संधीही देतो. मित्रांनो, दारू सोडल्याच्या नंतर आता बघूया काय करायचं आणि काय करू नये. दारू सोडल्यानंतर तुमचा निर्णय खूप चांगला आहे, पण लक्षात ठेवा, या बदलासाठी तुम्हाला तुमच्या जीवनशैलीतही काही महत्त्वाचे बदल करावे लागतील. हे बदल तुम्हाला दारू पुन्हा दारू पिण्याच्या व्यसनाकडे परत आणण्यापासून रोखतील आणि एक निरोगी, आनंदी आयुष्य जगण्यासाठी मदत करतील. काय करायचं आहे तर दारू सोडल्यानंतर शरीर विषारी घटक बाहेर टाकण्याच्या प्रक्रियेत असते, त्यामुळे या प्रक्रियेला गती देण्यासाठी भरपूर पाणी पिणे आवश्यक आहे. त्याबरोबर पौष्टिक, आरोग्यदायी पदार्थ खावेत, जसे की फळे, भाज्या, कडधान्य, प्रथिनाची युक्त आहार घेतलेले तुमचे शरीर अधिक लवकर बरे होईल. नियमित व्यायाम केल्याने शरीर एंडोफॉर्मिक नावाचे रसायन तयार करते, ज्यामुळे तुम्हाला आनंद आणि ऊर्जा मिळेल.
दररोज किमान तीस मिनिटे चालणे, जॉगिंग करणे, सायकल चालवणे किंवा योगा करणे यामुळे तुमचा मूड देखील चांगला राहील आणि दारू पिण्याची इच्छा कमी होईल. तुमच्या आवडीनुसार नवीन गोष्टी शिकायला सुरुवात करा. चित्र काढणे, संगीत शिकणे, वाचन करणे किंवा बांधकाम करणे, बागकाम करणे असे छंद तुम्ही व्यस्त राहू शकता. तुमचे लक्ष दारूपासून दूर राहील. जर तुम्हाला दारू सोडवताना काही शारीरिक आणि मानसिक त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन सुद्धा करू शकतील. त्याचबरोबर मित्रासोबत किंवा कुटुंबासोबत वेळ घालवा, पण ज्या ठिकाणी दारूचे सेवन केले जाते अशा ठिकाणापासून दूरच राहा. काय करायचं नाही ते बघूया. दारू सोडल्यानंतर एकटे राहणे धोकादायक असू शकते, कारण एकाकीपणात दारू पिण्याची इच्छा पुन्हा वाढू शकते. त्यामुळे शक्य तितका वेळ मित्र आणि कुटुंबासोबत घालवावा. तुमचे मित्र जर दारू पिणारे असतील तर त्यांच्यासोबत वेळ घालवणे टाळा. नवीन मित्र बनवा आणि त्यांच्यासोबत तुम्हाला दारूशिवाय आनंद मिळू शकतो अशा लोकांसोबतच तुम्ही वेळ घालवावा. तणाव किंवा राग आल्यावर अनेक लोक दारूकडे वळतात, पण अशा परिस्थितीत रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. ध्यानधारणा, दीर्घ श्वास घेणे किंवा शांत ठिकाणी बसणे यासारख्या गोष्टी तुम्हाला मदत करतील. दारू सोडवण्याच्या प्रवासात कधीकधी तुम्हाला अपयश येऊ शकते. जर तुम्ही चुकून दारू पिल्यास निराश होऊ नका. तुम्हाला मा-, तु-, स्वतःला माफ करा आणि पुन्हा नव्या जोमाने सुरुवात करा, कारण स्वतःवर कठोर होऊ नये. हे बदल स्वीकारल्यास तुमचा दारू सोडवण्याचा निर्णय यशस्वी होईल आणि तुम्हाला एक, एक नवीन निरोगी आनंददायी जीवन जगता येईल. मित्रांनो, माझ्यासाठी नाही तर कुटुंबासाठी. तुम्ही जर हा तीस दिवस दारू पिण्याचा विचार करून प्रवास सुरू केला तर हे लक्षात ठेवा की हा फक्त दारू सोडण्याचा प्रवास नव्हता. हा प्रवास तुमच्या पत्नीच्या डोळ्यातील हरवलेला विश्वास परत मिळवण्याचा, तो प्रवास होता तुमच्या मुलाच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा निर्भळ आनंद पाहण्याचा. तुम्ही मागे वळून पाहाल तर लक्षात येईल की पहिल्या आठवड्यातील ती चिडचिड, अस्वस्थता तुमची केवळ तुमचीच नव्हती तर तुमच्या घरातल्या शांततेला लागलेली एक कीड होती. पण आज तुमच्या घरात पुन्हा एकदा हसू उमगलेलं दिसल. तुमच्या मुलाला आता भीती नाही तर तुमच्या जवळ येण्याची ओढ लागल. तुमच्या पत्नीच्या डोळ्यात काळजी नाही तर तुमच्याबद्दलचा अभिमान दिसल. तुम्ही दारूच्या नशेत असताना गमावलेले अनेक क्षण आता परत मिळू शकाल. तुम्ही तुमच्या मुलासोबत खेळाल, त्यांच्या भविष्याची स्वप्ने रंगवाल आणि तुमच्या पत्नीच्या सोबतचे पुन्हा एकदा आयुष्याची चांगली वाटचाल करू शकाल. मित्रांनो, हा प्रवास तुम्हाला शिकून जातो की तुमच्यात किती सामर्थ्य आहे. तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीच्या बळावर एक मोठी निर्णायक लढाई जिंकली आहे. तुमच्या हातात एक निरोगी शरीर, एक शांत मन आणि एक उज्ज्वल भविष्य असेल. यापुढे प्रत्येक दिवस तुमच्यासाठी एक नवीन संधी घेऊन येईल, आनंदी राहण्याची, स्वप्ने पूर्ण करण्याची आणि तुमच्या कुटुंबासोबत आ-, आनंदाचे क्षण घालवण्याची. पुढे चालत राहा. तुमच्या या नवीन आयुष्याचा प्रत्येक क्षण भरभरून जगा. तुमच्यासाठी नाही तर तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या लेकरासाठी. सोडव सोडू शकाल का दारू? मित्रांनो, एकच विनंती, तुम्ही पाहिलेला हा व्हिडिओ केवळ माहितीचा स्रोत नाही तर जो तो जीव वाचवण्याचे एक साधन आहे. ही माहिती तुमच्या आयुष्यात खूप मोठा फरक घडव फरक घडवून आणू शकते. ती तुमचा जीव वाचवेल किंवा तुमच्या जवळच्या कुणाचा तरी जीव वाचवेल. त्यामुळे एक विनंती आहे, हा व्हिडिओ फक्त पाहून सोडून देऊ नका. तुमच्या प्रत्येक मित्रासोबत, प्रत्येक नातेवाईकासोबत आणि तुमच्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या प्रत्येक व्यक्तीसोबत तो जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट पण करा. तुम्ही जर अशी दारू सोडली असेल तर तुम्हाला कसे वाटले हे देखील सांगा आणि शेवटी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील.